लोकनेते उमेश पाटील यांचा वाढदिवस अपूर्व उत्साहात संपन्न. उमेश पाटील यांना शुभेच्छा देण्यासाठी विविध क्षेत्रातील मान्यवरांची लोटली अमाप. कळवा, सह्याद्री, खारेगाव, पारसिक नगर परिसरातील शिवसेनेचे लोकप्रिय स्थानिक माजी नगरसेवक लोकनेते उमेश पाटील यांचा वाढदिवस फटाक्यांच्या आतिषबाजीत, ढोलताशांच्या गजरात, भावभक्ती गीतांच्या वातावरणात आणि परिसरातील रहिवाशांच्या, ज्येष्ठ नागरिकांच्या माता भगिनींनी व लाडक्या बहिणींच्या अलोट गर्दीत केक कापून अपूर्व उत्साहात संपन्न झाला. यावेळी शिवसेना उपनेते दशरथ पाटील, भाजप ठाणे जिल्हाध्यक्ष संजय वाघुले, विभाग प्रमुख शाम पाटील, विजय शिंदे, शहर प्रमुख नरेंद्र शिंदे, माजी नगरसेवक मनोहर साळवी, मनोहर डुंबरे, प्रकाश बर्डे, पवन कदम, रविंद्र पाटील, दिनेश कांबळे, मालती पाटील, प्रमिला केणी, मिनल संख्ये, राधिका फाटक, साने गुरुजी विचा वाचनालयाचे अध्यक्ष गजानन पवार, अपोलो जिमचे कमलाकर पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे ठाणे कार्याध्यक्ष प्रकाश पाटील, काॅग्रेसचे राजू शेट्टी, समाजसेवक राकेश पाटील, रचना पाटील, जयदिप पाटील, सुनील गौरी तसेच पारसिक नगर सह्याद्री सोसायटी व खारेगाव परिसरातील सोसायटीतील अध्यक्ष, सेक्रेटरी आणि पदाधिकारी व सभासद तसेच रहिवासी, ज्येष्ठ नागरिक, माता भगिनी व लाडक्या बहिणींनी उमेश पाटील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा व आशीर्वाद देण्यासाठी प्रचंड गर्दी केली होती.
देवहितं यदायुः स्वस्ति नो इंद्रो वृद्धश्रवा स्वस्ति नो पुरुषा विश्ववेदा.
मिनिटं सर, समोर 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 समोर.
कर्म समा पूजा कर्म समारभेत. ओम ओम गं.
तो शेवटचा वेळ तो तुम्हाला आधी सांगतो.
ओके.
विनोद हो ना जवळ, तुम्ही लांब लांब.
इकडे समोर. रेडी. चला, हॅपी बर्थडे. चला, सुरू करा.
हा सुद्धा त्यांनी त्यांच्या शब्दात.
चला. वहिनी, इकडे या, वहिनी. नाना नाना नाना.
जाऊ. त्यामुळे नवी उमेद सुद्धा प्रत्येकाला मिळत असते आणि उमेशजींच्या या वाढदिवस कुटुंबाचं प्रेम या प्रसंगी आपल्याला दिसतं. प्रत्येक शुभेच्छारूपी, प्रत्येक कार्यामध्ये, प्रत्येक उपक्रमामध्ये सहकार्याला उभी राहिलेली घरची माणसं, कार्यकर्ते.